नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीत उत्पादन वाढवायचं असेल तर सुरुवातच योग्य केली पाहिजे आणि ती सुरुवात होते बीज प्रक्रियेपासून. आज आपण पाहणार आहोत जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करावी. शेतकरी बंधूंनो, बीज प्रक्रियेचा मुख्य उद्देश म्हणजेच रोगमुक्त, अंकुरक्षम आणि जोमदार बियाणे तयार करणे. रासायनिक प्रक्रिया जरी सहज उपलब्ध असली तरी ती जमिनीतले सजीव मारते. म्हणूनच आता आपल्याला गरज आहे जैविक पद्धतीने, जी पर्यावरणपूरक आणि आरोग्यदायी आहे. बीज प्रक्रिया म्हणजे काय? जैविक बीज प्रक्रिया म्हणजे बियाणावर जीवाणू, बुरशीनाशक किंवा पोषक द्रव्यांनी उपचार करणे, जे पूर्ण नैसर्गिक घटकांपासून बनवलेले जातात. यामध्ये मुख्यत्वे वापरले जाते गोमूत्र, गाईचं शेण, ट्रायकोडर्मा, पी एस बी अर्थात फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि जीवामृत. बीज प्रक्रिया करण्याची पद्धत. चला आता पाहूया जैविक पद्धतीने बीज प्रक्रिया कशी करायची. पद्धत एक, ट्रायकोडर्मा पावडर. शेतकरी मित्रांनो, एक किलो बियाण्यासाठी चार ते पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर घ्या. त्यात थोडंसं पाणी शिंपडा आणि व्यवस्थित बियाणाला चिटकवा. सावलीत बियाणं सावलीत वाळवून पेरणी करा. पद्धत दोन, गोमूत्र व जीवामृत. पाच लिटर पाण्यात पाचशे मिली गोमूत्र, पाचशे ग्रॅम शेण आणि पन्नास ग्रॅम गूळ मिसळा. हे मिश्रण चांगलं ढवळा आणि बारा तास ठेवून घ्या. बियाणे त्यात तीस मिनिटे भिजवा. बियाणे सावलीत वाळवून लगेच पेरणी करा. टीप: बियाणे प्रक्रिया करून चोवीस तासात पेरणी केली पाहिजे. ही प्रक्रिया केल्याने बुरशी, कीड व रोग टाळता येतात. बीज प्रक्रियेचे फायदे. जैविक बीज प्रक्रियेचे फायदे काय? बियाणाची उगम क्षमता वाढते, मुळाचा विकास चांगला होतो, पिकांची प्रतिकारशक्ती वाढते, रासायनिक खर्च वाचतो, पर्यावरण आणि जमिनीला हानी पोचत नाही. शेतकरी मित्रांनो, जैविक शेती ही आजची गरज आहे. बीज प्रक्रियेपासूनच सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.